शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ खुटवड नगर भागात चौकसभा. प्रभाग सव्वीसच्या सर्व दिशेला विकास कामे सुरू. प्रभाग सव्वीस शिवसेनेचा बालेकिल्ला, चारही उमेदवारांचा आत्मविश्वास. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये शिवसेना शिंदे गट उमेदवारांनी प्रचाराला वेग दिला असून आज दिनांक सहा जानेवारी रोजी खुटवड नगर येथील म्हाडा कॉलनी परिसरात प्रचार चौकसभांचे आयोजन करण्यात आले आहे. या चौकसभांमध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भागवत पाराजी आरोटे, निवृत्ती हरिभाऊ इंगोले, हर्षदा संदीप गायकर व नैना निलेश जाधव यांनी नागरिकांशी संवाद साधत प्रभागात सुरू असलेल्या विकास कामांची माहिती दिली. प्रभाग क्रमांक सव्वीसच्या सर्व दिशांना विविध विकास कामे सुरू असून हा प्रभाग शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याचा विश्वास चारही उमेदवारांनी व्यक्त केलाय. यावेळी बोलताना प्रभागातील माजी नगरसेविका यांनी नागरिकांना आश्वस्त केले की परिसरातील काही प्रलंबित समस्या अद्याप सोडवायच्या आहेत, मात्र त्या लवकरच शिवसेनेच्या माध्यमातून मार्गी लावल्या जातील. तसेच नंदनी नदीकाठच्या भागात खास उपाययोजना राबविण्यात येतील असेही त्यांनी सांगितले. उमेदवारांनी पुढे बोलताना नमूद केले की शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खाते असल्यामुळे प्रभागातील विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून घेणे सहज शक्य आहे. त्यामुळे आगामी काळात विकास कामांची गती अधिक वाढवता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कुणाच्याही अपप्रचाराला बळी न पडता प्रभागात सुरू असलेली विकासाची गंगा यापुढेही अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी चारही शिवसेना उमेदवारांना पाठिंबा देण्याचे आवाहन यावेळी उपस्थित मतदारांना करण्यात आले. या चौकसभेला माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव यांची उपस्थिती लाभली. या चौकसभांचे सूत्रसंचालन शिवसेनेचे पदाधिकारी अनिल माळी यांनी केले. तर या सभांच्या यशस्वी आयोजनासाठी शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
त्यांनी निवडणुका लढवल्या, सगळ्या गोष्टी झाल्या, पण विकास काही आपल्याला दिसत नव्हता. पण ह्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून ज्या वेळेला शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर एक एक योजना आपल्यासाठी उपलब्ध त्यांनी करून दिल्या, तसेच समाजाचा समतोल साधण्यासाठी त्यांनी आपले विकास कामं सुरू केली. त्याच्यामध्ये रस्ते आले, लाईट आल्या, ड्रेनेज आले, अशा अनेक गोष्टींचा त्यांनी विकास करून आणि जसे जसे आपला प्रभाग विस्तारित होतोय तसा तसा ते कामं त्यांनी करण्यासाठी आम्हाला पण प्रवृत्त केलं. त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला जवळजवळ पंच्याहत्तर कोटींचा निधी उपलब्ध करून दिला.
हे बघा, तुमच्या सोसायटीचं मला आता या सगळ्या माझ्या बंधू लोकांनी मला एक निवेदन दिलंय, तर त्यात सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमचे पेवर ब्लॉक आणि तुमची रिटर्निंग वॉल ही मंजूर आहे.
पेवर ब्लॉक आणि रिटर्निंग वॉल मंजूर आहे. मला आता दादांनी सांगितलं रिटर्निंग वॉलचं आपलं उद्घाटन झालंय, पण त्यांच्यापर्यंत चुकीची माहिती गेली आहे. त्यांना असं वाटतं की रिटर्निंग वॉल ही फक्त माहेर मंगल कार्यालयापर्यंतच आहे, पण असं नाहीये. रिटर्निंग वॉल ही सरसकट त्या नाल्यापर्यंत आहे. त्यामुळे रिटर्निंग वॉलचं उद्घाटन झालंय, आचारसंहितेमुळे ते काम राहिलंय. आणि राहिला प्लेवर ब्लॉकचा विषय, तर प्लेवर ब्लॉकचं उद्घाटन आपल्याला करायचं होतं, परंतु आपल्या ऐंशी कामांचं उद्घाटन बाकी आहेत भाऊ. आम्हाला सुद्धा वाटलं नव्हतं की आचारसंहिता इतक्या लवकर लागेल, इलेक्शन इतक्या लवकर होतील.
आपल्याकडे अनेक लोक या आठ दहा दिवसात आले असतील आणि मत मागण्यासाठी, त्यांचं विजन मांडण्यासाठी अनेक लोक आपल्याकडे येतील, परंतु आपण सर्व सुज्ञ नागरिक आहात. आपण काम करणाऱ्या लोकांच्या मागे उभे राहाल असे मला शंभर टक्के खात्री आहे. कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, शिवसेना रात्री पहाटे कुठली वेळ प्रसंग असो, तुम्हाला आठवत असेल कोल्हापूर सारख्या ठिकाणी पूर आला तरी शिवसेना सर्वप्रथम धावणारी ताई शिवसेना असते. आणि हे सर्व कुठून खेड्यापाड्यातून सर्व येणारे सर्व शेतकऱ्यांचे आपण मुलं आहेत. त्याच्यामुळं सर्वांना एकमेव आपल्या गाव खेड्याकडे काय असतं, जीव का जाईना परंतु शिवसेना.
तेव्हा इथे आणि त्या आम्ही पहिलं निवडून आल्यानंतर आम्ही जेव्हा प्रचाराला फिरत होतो तेव्हा आम्हाला नागरिकांनी सांगितलं की ती पाण्याची मोठी समस्या आहे, ती पहिली सोडवली पाहिजे. आणि सर्वात पहिलं काम केलं तर ते माऊली लॉज ते I T I I T I पूल ते शिवशक्तीपर्यंत मोठी पाईपलाईन टाकण्याचं काम केलं, I T I पूल समांतर पुलाचं काम केलं. आणि ही सर्व कामं होत असताना रोड, लाईट, रस्ते हे सर्वही कामं झाली. अभ्यासिका असेल, हॉस्पिटल असेल, क्रीडांगण असेल, मुला मुलींची अभ्यासिका अलग अलग असेल. ह्या प्रभागात तीन तीन पाण्याच्या टाक्या असतील. परंतु गेल्या अकरा महिन्यापूर्वी एक पपाया नर्सरी लिंक रोडला एक पाईपलाईन फुटली. ती पहिली जुनी जी लाईन तीस वर्षापूर्वी टाकलेली होती ती लाईन फुटल्यामुळे आज मंजूर करून त्यांचं काम चालू आहे आणि ते साधारण दीड दोन महिन्यात काम होईल. ते झाल्यानंतर प्रत्येकाच्या पाचव्या सहाव्या मजल्यापर्यंत परत पहिल्यासारखा प्रेशरनी जोरात चांगल्या प्रकारे पाणी येईल आणि ही सर्व व्यवस्था होईल का.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.